जय हिंद मैं हूं आपका दोस्त शेख जमील आप देख रहे हैं शब्द की गुंज शब्द की गुंज में आपका स्वागत है नहीं, नहीं चलेंगी नहीं माननीय तहसीलदार साहब राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फिर न एक निवेदन समाजवादी पार्टी बुलना विभाग निवेदन का विषय है दिनांक छवी तीन दो बीड जिल अर्धव गाँव कई आतंकवादी यांनी मस्जिदमध्ये रमजानच्या पवित्र महिन्यात बॉम्ब विस्फोट घडवून आणण्याच्या घटनेचा आणणाऱ्या घटना घडली आहे त्या घटनेमागेचे त्याचे सूत्रधार त्यांच्या विरोधात देध दे दुरीचे मोकोका ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावे व स्पेशल कोर्ट करून चौकशी करण्यात यावे महोदय बीड जिल्ह्यातील अर्धा मसला गावातील मस्जिदमध्ये रमजानच्या पवित्र महिन्यात बॉम्ब विस्फोटची घटना घडलेली आहे ती अत्यंत वाईट आणि निर्द निर्द्रिय आहे त्या घटनेचा आम्ही निश्चित करतो ज्या लोकांनी सदर घटना घडून आणली आहे तसेच जे कोणी या घटनेचे मागे असेल त्याच्या विरुद्ध देडशो मोकोका व्ही पी एन एस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे व स्पेशल इस्कॉट करून चौकशी कर करून तत्काळ कारवाई करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत जेणेकरून यापुढे अशा प्रकारच्या धार्मिक हितावर घटना घडू नये व देशातील राष्ट्रीय एकात्माला चाप बसू नये कारण की सदर घटनेचा मुख्य सूत्रधार हा अल्पसंख्याक समाजाचा असला तर असला असता तर त्याला आतापर्यंत मोकोका एन एस अंतर्गत देशदूषा गुन्हे दाखल झाले असते त्याच्या घरावर बुलडोजर चालला असता म्हणून सदर घटनेचे आम्ही सूत्रधार यांच्यावर कोणतेही जाती धर्म न पाहता याच्यावर मोकोका एम पी डे एन एन एस ए अंतर्गत देशद्रीसारखे गुन्हे दाखल करण्यात यावे व त्याच्या घरोबर तत्काळ बुलडोजर चालवण्यात यावे याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ना केल्यास ना झाल्यास समाजवादी पार्टीने आम्ही लोकशाही मार्गाने संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन छेडणार आहोत याची स्वतः जबाबदारी प्रशासनाची राहणार आहे कारण की मागील वर्षी नाग मागील हप्त्यात नागपूर सारख्या स शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती त्यामध्ये एका अल्पसंख्यक समाजाच्या मुलावर सदर घटना घडल्याचा आरोप लावून मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कोणती चौकशी न करता डायरेक्ट त्याच्या त्याच्या घरावर बुलढाव चाललेलं आहे त्यामध्ये त्याची आई हायकोर्टमध्ये गेली व हो, त्यावर इ आला आणि हायकोर्टची फटकार त्यांच्यावर लावली आहे आम्ही आता गृहमंत्री आणि देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विचारू इच्छित आहोत की आता ह्या आतंकवाद्यावर ते कधी बुलडोजर चालवणार का बुलडोजर फक्त हा अल्पसंख्यक समाज मुस्लिम समाजावरच चालणार आहे की सर्वात सर्व चालणार आहे का कारण की महाराष्ट्र हा संविधानावर चालणारा देश आहे हा अज, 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 या देशात ह्या लोकशाही महाराष्ट्रात लोकशाही आहे की हुकुमशाही आहे आता हे कळणं कळणं आम्हाला कठीण झालेलं आहे कारण की आतापर्यंत सदर बॉम्ब स्फोट घडवणाऱ्या आतंकवादीवर कोणत्याही प्रकारचे देशदृश्य गुन्हे दाखल न करणारे एका बरे शरंशित संशित आहे की का का यांच्यावर आतापर्यंत गुन्हे दाखल झाले नाही व त्यांच्या खरोबर फुलट चालवलं नाही कारण की आता महाराष्ट्रात मुस्लिम अल्पसंख्यक समाज भयभीत झालेला आहे कारण की कोणी या एक मंत्री मस्जिदमधून घुसवण्या घुसून मारण्याचा धमक्या देते किंवा मस्जिद उडवण्यात येते म्हणून आम आमची मुख्यमंत्री साहेबांना कळखीची विनंती आहे की तत्काळ त्यांच्यावर देशद्रोसे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अन्यथा आम्हाला नाही लोक संपूर्ण समाजवादी पार्टीच्या वतीने महाराष्ट्रात आंदोलन शेळण्यात येईल